संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालयात देशमुख यांच्या कवितांचे सादरीकरण. शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांचे बंधू रयत सेवक काकासाहेब देशमुख यांच्या काव्य गायनाचा कार्यक्रम पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालयात झाला. यावेळी मुख्याध्यापक तानाजी करांडे, आनंदराव सावंत, बळीराम पोद्दार प्रमुख उपस्थित होते. दर्जेदार कविता सादर करत भरभरून दाद मिळवली. शब्द अलंकारांची मैफिल कवितांच्या सर्वच प्रकारांना स्पर्श करत उत्तरोत्तर रंगत गेली. निसर्गाच्या विविध रूपांना शब्दांचे गोंदण देऊन कवितेच्या माध्यमातून उभे केलेले निसर्गचित्र आणि लोकसंगीतातील पोवाडा, गेय कविता अनुभवण्याची संधी मिळाली. यावेळी देशमुख यांनी निसर्ग कविता, अंधश्रद्धा निर्मूलन, आध्यात्मिक परंपरा याचे वर्णन आपल्या कवितातून केले. संस्कृतीची विकृती होत असताना आपण डोळे मिटून गप्प बसायचे का, याची जाणीव विद्यार्थ्यांना करून दिली. दृष्ट न लागो माझ्या संस्कृतीला, राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त मायेचे पाखरू, ढवळा नंदी, हे भारूड, अधिकार ऐतिहासिक काव्य या कविता सादर केल्या. देशमुख यांनी आपल्या काव्यातून भीषण वास्तव्य चित्र सर्वांसमोर उभे केले. मुख्याध्यापक तानाजी करांडे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष उदय परांजपे, उपाध्यक्ष विश्वास रावळ, सचिव जयंतीलाल शहा, सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. परिचय बाळासाहेब चोपडे, आभार गजानन पाटील यांनी मानले.
अनुभव घेण्या, निज सुखाचा अनुभव घेण्या, चला करूया वारी, म्हणूया पांडुरंग हरी, म्हणूया वासुदेव हरी. काम धंदा अटपा बिगी, हरिनामाची आली सुगी. टाळ मृदंग पताकायुधे, टाळ मृदंग पताकायुधे, उचला चला झडकरी, म्हणूया पांडुरंग हरी, म्हणूया वासुदेव हरी. पदोपदी प्रेमे नाचू गाऊ विठ्ठलाचे दास.